सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी. राष्ट्रवादीच्या कोट्यामधून दोघा जणांनी केली विधान परिषदेच्या आमदारकीची मागणी. बातमी येत आहे लोणंद प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यामधून विधान परिषदेच्या आमदारकीची संधी मिळाली पाहिजे, यासाठी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विश्वासराव देवकाते पाटील आणि झोपडपट्टी सुरक्षा दलाचे प्रमुख भगवानराव वैराट यांच्या समर्थकांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसचे बारामतीमधील राष्ट्रवादी भवनामध्ये शक्ती प्रदर्शन करत घोषणाबाजीने दणाणून सोडले. उपमुख्यमंत्री अजित पवार सध्या राज्यभरामध्ये सुरू असलेल्या जनसन्मान यात्रेमध्ये व्यस्त होते. आज बारामतीतील विविध कार्यक्रमांच्या निमित्ताने ते बारामतीमध्ये आले होते. अजित पवार आज बारामतीमध्ये येत आहेत. या पार्श्वभूमीवरती पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विश्वासराव देवकाते पाटील यांच्या समर्थकांनी गेल्या काही दिवसांपासून सुरू केलेल्या मोहिमेनुसार आज विश्वासराव देवकाते पाटील यांना विधान परिषदेची आमदारकीची संधी द्यावी या मागणीसाठी शक्ती प्रदर्शन केले. दुसरीकडे गेल्या अनेक वर्षापासून झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या माध्यमामधून सामाजिक कार्य करणारे वाई तालुक्यातील बोपर्डीचे सुपुत्र भगवानराव वैराट यांच्या समर्थकांनी देखील विधान परिषदेच्या आमदारकीची संधी वैराट यांना मिळावी यासाठी आज राष्ट्रवादी भवनामध्ये शक्ती प्रदर्शन केले. दोघांचेही समर्थक आज कसब्यातील राष्ट्रवादी भवनमध्ये एकत्र आल्याने मोठीच गर्दी झालेली होती.